महिला भगिनी यांच्या नेतृत्वाखाली मराठा क्रांती मोर्चा भायखळा परिसरातील आझाद मैदान इथपर्यंत पोहोचण्यासाठी रवाना झाले.
मोर्चा सुरू झालेला आहे, याचा आढावा घेतलाय गणेश ठाकूर यांनी.
सगळे मराठा समाजातील लोक आहेत जे आपल्या मागण्यांसाठी अशा प्रकारे या मराठा क्रांती मोर्चामध्ये सामील झाले. आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने हे सर्व लोक इथे आहेत. पूर्ण एक जनसागर जो आहे मराठा समाजातील इथं आपण पाहू शकतो. 5 किलोमीटरचा हे परिसर आणि माहिती अशी आहे की भायखळा जिजामाता उद्यान या परिसरातनं जाणारा हा मराठी क्रांती मोर्चा, याचं जे एक पहिलं टोक जिजामाता उद्यान होतं, पण दुसरं टोक दादरपर्यंत पोहोचलं होतं आणि लोक मध्ये मध्ये यामध्ये सामील होत आहेत. Dockyard station, red road station, इतर स्टेशनमधनं इथं सामील होत आहेत आणि मोठ्या संख्येनं आपण पाहू शकतो मराठा समाजातील लोक यामध्ये सामील झाले आहेत. कोपर्डी बलात्कार प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा व्हावी, शेतकऱ्यांचा जो हमी भाव आहे त्यांना तो मिळावा, त्याचबरोबर मराठा समाजातील लोकांसाठी आरक्षण, मुलांसाठी शिक्षणामध्ये आरक्षण, त्याचबरोबर नोकरीचं आरक्षणाची प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या मागण्या घेऊन मराठा समाजातील सर्व लोक आझाद मैदान दिशेला चालले आहेत आणि पॉलिटिकल इंटरफेरन्स नको असं थेट यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे पोस्टर जे आहेत इथं वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे ते फाडण्यात येतात आणि फाडल्यानंतर टाळी वाजवण्यात येते. या मराठा मोर्चामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा समावेश नको, जर कोणाला समावेश सामील व्हायचा आहे तर त्याने मराठा म्हणून सामील व्हायचं, अशा प्रकारची घोषणा देत इथनं मराठा समाजातील सर्व लोक इथं जात आहेत. आणि आपण पाहू शकतो कशा प्रकारे मोठ्या संख्येत जे आहेत लोक जे आहेत ती सामील होत आहेत आणि सामील होऊन आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी इथं या मराठा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं शिस्तप्रिय असा हा मराठी क्रांती मोर्चा जो आहे इथनं भायखळा या परिसरातनं चाललेला आहे. मुळात या मराठा मोर्चाची सुरुवात जी झाली ती ही शिस्तप्रिय पद्धतीनं मोर्चाची सुरुवात झाली होती. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये याचं आयोजन करण्यात आलं. तिथंही अशा प्रकारे मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, जिथं कोणतीही घोषणा न देत आपल्या मागण्या ज्या आहेत महिला भगिनी निवेदनच्या स्वरूपात मुख्यमंत्री किंवा जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवतील. आणि या मराठा क्रांती मोर्चा मुंबईतल्या निवेदन जे आहे महिला भगिनी या मोर्चातील त्या थेट मुख्यमंत्र्यांना देणार आहेत. आणि यामध्ये पाहू शकतो शाळेतली ही मुलं इथं आपण पाहू शकतो जे या शाळेच्या युनिफॉर्ममध्ये इथं सामील झाले आहेत.
तर मराठा मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि गणेश ठाकूरनं आढावा घेतलेला होता. लाखोंच्या संख्येनं मोर्चेकरी आता कूच करता आहेत आझाद मैदानाच्या दिशेनं.